अध्यक्ष महोदय, पराग अळवणी यांनी स्पेसिफिक प्रश्न विचारला. मिसा आपल्या मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही तोडलं, ते तुटलं, आता केलं तर कारवाई म्हणजे अ, काय कायदेशीर कारवाई करू. अर्ध्या वेळा बांधायचं, वाचलं तर दोघांनी वाटून खायचं. प्रश्न हा आहे की तुमचा कायदा आहे ना की वॉर्ड ऑफिसर आणि पी आयला सस्पेंड करायचा, त्याच्यावर कायदेशीर कारवाईची. हे तर इथे तक्रारच झाली ना, तुमच्यासमोरच अध्यक्षमध्ये तक्रार झाली आहे. त्या पी आयवरती आणि त्या एम सी ए एम सीवरती तुम्ही गुन्हा दाखल करणार का? कायद्यात तरतूद आहे, तुम्ही कायद्याच्या बाहेर नाही आणि कायद्याच्या वरतीही नाही. आम्हाला ह्या प- प्रश्नाचं उत्तर या भाषेत आलं तर पुढचे घाबरतील, म्हणतील पराग अळवणीसारखा बी जे पीचा सदस्य विचारून कारवाई होत नाही, यांना कोण विचारते? अशी भावना आहे समाजामध्ये. मी काही चुकीचं बोलत नाही. तुमचं उत्तर असंच हवं आहे आम्हाला की पराग अळवणींच्या क- जी तक्रार आहे त्याच्यावरती ए एम सी आणि पी आय या दोघांवरती कारवाईचे आदेश मी इथनं देते आहे. बाकी काय तुटतील, जातील, बांधतील, काही होत नाही.